गावकऱ्यांना नमस्कार. बाजारातून विकत आणलेली संकरित वाणाची आणि विषारी रासायनिक औषधाची फवारणी केलेली फळं खाण्यापेक्षा आपल्या रानामध्ये अगदी कमीत कमी जागेमध्ये छोटीशी फळबाग तयार करा. त्यात अनेक झाडं लावू शकता तुम्ही. आता तुम्ही माझी फळबाग बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तामिळनाडूवरून आणलेलं देशी केळीचं वाण आहे. त्याचबरोबर आणखी त्याची दोन झाडं आहेत, ती हिथं आहेत बघा ही. त्याचबरोबर ही बघा इथं आपल्या रानात जास्त पाण्याच्या ठिकाणी उगवणारी ही रानभेंडी आहे. औषधी गुणधर्म आहे त्याचंही. हिथं आणखी अक्कलकाडा नावाची औषधी वनस्पती आहे. हे बघा, फळबागेतलं आणखी एक झाड आपलं चिक्कूचं, हे नर्सरीतून आणलेलं. ह्या देशी पेरू आपोआप उगवलेला आहे दुसऱ्या झाडाचं बी पडून. त्याचबरोबर ही नैसर्गिक शेतीच्या प्रयोगासाठी लावलेलं नेपाळवरून आणलेलं कालानमक जातीचं भात आहे. आता त्याची उंची साडेपाच फूट आहे. आणखी बघा इथं ही तुळस आहे उगवलेली, तीन तीन ते चार वर्ष झालेली तुळस आहे. हे पिंपळाचं झाड आहे, तेही आपोआप उगवलेलं आहे, देवाचा आशीर्वाद आहे. हे नारळाचं झाड आहे. आणखी अशी पुढं बघायला गेलं तर संत्रीची मोसंबीची पण झाडं लावलीत, फुलझाडं काय आहेत. हे बघा, हे मोसंबीचं झाड आहे. अशीच आणखी पलीकडं काय झाडं आहेत. हे नैसर्गिक शेतीचा आपला प्रयोग आहेत. हा पेरू आहे बघा, पेरूच्या काय दोन चार व्हरायटी वेगवेगळ्या लावलेल्या आहेत, पण देशी पद्धतीने बियापासूनच त्याचं रोप तयार केलेलं आहे. हे आपल्या सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर डोंगर रांगावर पर्वतरांगावर जी गावं आहेत तिथं उगवणारं हे देशी केळीचं आहे, उंच वाढणारं. वेलची केळीसुद्धा म्हणतात काही जण त्याला. त्या केळीच्या बुडक्यामध्ये खाली शेवंतीचे फुलझाड आहेत. ब्राह्मी वनस्पतीसुद्धा औषधी जी बुद्धीसाठी आणि केसास केसासाठी उपयोगी आहे ही. हे ब्राह्मी बघा. त्यानंतर हे पेरू झाड आहे. हा देशी आंबा आहे बघा. देशी वाहनांच्याकडे आमचा कल जास्त असतो, कारण देशी फळझाडामध्ये आणि देशी वाहनामध्ये औषधी गुणधर्म खूप असतात, संकरित वाहनामध्ये नसतात. त्यानंतर इथं आणखी बघा, इथं नागवेली लावलेली आहे. खाऊचं पण आपण म्हणतो, धार्मिक मह आणि आयुर्वेदिक महत्त्व असलेलं आणि नैसर्गिकरित्या त्याला वाढवून दिलेलं आहे. आता उंच वाढलेल्या आंब्याच्या झाडाकडे त्याची वर वाढ चाललेली आहे. त्याच्या मागच्या बाजूला हे देशी पपईचं झाड आहे. त्यानंतर हे अशोकाचं झाड आहे. हे स्त्रियांच्या रोगामध्ये हे उपयोगी असं आयुर्वेदिक महत्त्व असलेलं वृक्ष आहे. त्यानंतर इकडे एक नारळाचं झाड लावलेलं आहे. देशी भेंडी आहे पांढरी. त्यानंतर हिरवी देशी भेंडी आहे. टोमॅटो आहे तिथं. छोटे छोटे झाडं लावून असं सुंदर कमीत कमी जागेत जास्त झाडं ब बनवून एक छोटंसं गार्डन बनवलेलं आहे.
हे आवळ्याचं झाड आहे बघा, हे आवळ्याचं झाड आहे, त्याला आवळे लागले, देशी आवळे आहेत. खूप औषधी आहे, बुद्धिवर्धक आहे, केशवर्धक आहे, केस काळं करण्यासुद्धा खूप उपयोगी पडतं. हे पेरूच्या तिथं आतमध्ये हे डाळिंब आहे भगवा जातीचं, पण नैसर्गिक पद्धतीनंच वाढलेलं आहे. त्यानंतर या शेताच्या बाजूनं जर असं गेलं तर इथं बघा आणखी पेरूची झाडं, आवळ्याचं झाड दिसेल मोठं, हे देशी आवळा आहे. त्यानंतर घरी खायला देशी अंजीर लावलेला आहे, ते बघू शकता तुम्ही इथं, हे देशी अंजीर आहे. अशा पद्धतीनं ही छोटेखानीशी बाग आहे, फळबाग, फुलबाग, आयुर्वेदिक वनस्पती सर्व प्रकारचे इथं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि उन्हाळ्याची खूप चांगली सुंदर सावली पण राहते इथं. अशा पद्धतीनं कमीत कमी जागेमध्ये उत्कृष्ट पद्धतीचं फळझाडांचं, फुलझाडांचं आणि आयुर्वेदिक वनस्पतींचं इथं नियोजन केलेलं आहे. विकत आजार आणण्यापेक्षा आपल्या वातावरणात येणारी सगळी फळझाडं आपल्या घरी असावीत आणि नैसर्गिक पद्धतीनं आणि शुद्ध पद्धतीचं ओरिजिनल खायला मिळावं, हा ह्या मागचा हेतू आहे. अशाच पद्धतीनं शेतकरी आपापल्या शेतामध्ये कमीत कमी जागेमध्ये फळबाग तयार करू शकता आपल्या घरच्यांना विषमुक्त अन्न खाण्यासाठी. धन्यवाद.